शेतात जाण्याकरिता पर्यायी रस्ता उपलब्ध करून द्या, रयत शेतकरी संघटनेची मागणी. अकोट तालुक्यातील चोहोट्टा बाजार ते गडसोडी या बारा किलोमीटर अंतरावर असलेल्या रस्त्याचे काम प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून चालू आहे. याच मार्गावर असलेल्या धामणा बुद्रुक ते रेल या गावातील शेतकरी बांधवांना त्यांच्या शेतामध्ये जाण्याकरिता रस्ताच नाही. या संदर्भात संबंधित ठेकेदार व अधिकाऱ्यांना शेतकरी बांधवांनी वारंवार मागणी करून सुद्धा त्यांना त्यांच्या शेतात जाण्याकरिता पर्यायी रस्ता उपलब्ध करून दिला नाही. सध्या सर्वत्र पेरणीची लगबग चालू असून शेतकरी बांधवांना त्यांच्या शेतात पेरणीसाठी जाण्याकरिता रस्ताच उपलब्ध नसल्याने शेतकरी बांधव कमालीचे त्रस्त झाले आहेत. संबंधित विभागाचे अधिकारी व ठेकेदाराने शेतकरी बांधवांना त्यांच्या शेतामध्ये जाण्याकरिता नाल्या टाकून पर्यायी रस्ता करून देण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, अशी मागणी रयत शेतकरी संघटनेचे विदर्भ अध्यक्ष पूर्णाजी खोडके यांनी प्रशासनाकडे केली आहे.
नमस्कार. अकोट तालुक्यातील चोहोट्टा बाजार चोहोट्टा बाजार चोहोट्टा बाजार ते गडसोळी गडसोळीपर्यंत प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमधून सडक चालू आहे आणि या सडक अंतर्गतच येत असलेल्या धामणा ते रेलच्या मध्यस्थ जे शेतकरी बांधव येत आहेत, त्या शेतकरी बांधवांना शेतात जाण्याकरिता रस्ता नाही आणि हे रोडचे काम चालू आहे आणि या रोडचे जे कॉन्ट्रॅक्टर आहे यांनी ते या या शेतकरी बांधवांनी यांना वारंवार कळूनसुद्धा ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर याला ते टाळाटाळ करीत आहेत आणि शेतकरी बांधवांना शेतात जाण्याकरता आता पेरणीचे दिवस आहेत, आता पेरणी चालू आहे, पेरण्याची लगबग चालू आहे, तर वारंवार हे सांगूनसुद्धा संबंधित कॉन्ट्रॅक्टरदार हे याकडे दुर्लक्ष करीत आहेत. तरी शेतकरी बांधवांना त्यांच्या शेतात जाण्याकरता मोरी टाकून पर्याय रस्ता काढून देण्यात यावा अशी सर्व शेतकरी बांधवांची विनंती आहे. तरी लवकरात लवकर संबंधित कॉन्ट्रॅक्टरने व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्याने शेतकरी बांधवांना शेतात जाण्याकरता रस्ता उपलब्ध करून देण्यात यावा व रस्ता करून देण्यात यावा नाली टाकून, अशी सर्व शेतकरी बांधवांची मागणी आहे. अन्यथा गेल्या सात दिवसात जर याची जर शेतकरी बांधवांना रस्ता न करून दिल्यास तर रयत शेतकरी संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची प्रशासनाने व संबंधित अधिकाऱ्यांनी हे मागणी लक्ष देऊन त्वरित याची मागणी पूर्ण करावी, अन्यथा रयत शेतकरी संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा आम्ही देतो.